तंटामुक्त अभियानाबरोबरच दंगलमुक्त अभियानही राबवलं पाहिजे. ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रभर ग्रामीण आणि शहरी भागात पोहोचवण्यासाठी मी शासन स्तरावर प्रयत्न करेन. अशा उपक्रमांमुळे गावच्या विकासाला मोठी चालना मिळेल, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ऑल इंडिया बहुजन समन्वय समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या औचित्यानं चिपरी ग्रामपंचायतीमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्रातील पहिल्या ऐतिहासिक ग्रामपंचायतीपैकी एक असलेली चिपरी गावानं ग्रामसभेत शिव फुले शाहू आंबेडकर दंगलमुक्त गाव अभियान राबवण्याचा ठराव संमत केला होता. या ठरावाला शासन स्तरावर पाठपुरावा करून आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या कार्यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी सरपंच निर्मला कोळी, विद्यमान सरपंच दीपिका परीट, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पी आय सत्यवान हाके, ग्राम ग्रामविकास अधिकारी कारखेले यांच्या लिंगायत धर्मगुरू उस्तुरी मठाचे मठाधिपती परमपूज्य कोरणेश्वर महास्वामीजींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वागत रुस्तमभाई मुजावर यांनी केलं, तर प्रास्ताविक ऑल इंडिया बहुजन समन्वय समितीचे संघटक हाजी मुबारक फरास यांनी करून कार्यक्रमाचं महत्त्व विशद केलं. महास्वामीजींनी या कार्यक्रमाचं उत्तम संयोजन केल्याबद्दल समाधान व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं संयोजन डॉक्टर बरकत मुजावर व त्यांच्या संपूर्ण टीमनं केलं. यावेळी माजी सरपंच सुदर्शन पाटील, तातोबा कोरे, ग्रामपंचायत सदस्य म्हाळू गावडे, मुसाबाई फकीर, ॲडव्होकेट डी जी जगदाळे, मुजीब कोल्हापुरे, नबीलाल नदाफ, तलाख मुजावर, मंझिल अत्तार, शहाजहान मुजावर तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सरपंच सौ दीपिका नितीन परेट यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.